अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकानं संगमनेर शहरात मोठी कारवाई करत दोन मटका बुकींवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी एकूण 10,46,310 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. संगमनेर शहरात तेलीखुंट परिसरात काही व्यक्ती कल्याण मटका नावाचा जुगार खेळवत असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाल्याने परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पोलीस पथकाने छापा टाकून शंकर इटप, दत्तात्रय इटप, नानासाहेब जाधव, सूरज ताम्रकर, अण्णासाहेब खताळ, रवींद्र फासे, हंसीराम कांडाळ, इक्बाल बशीर शेख, शेखर जाधव, नानासाहेब उंकेडे, रामदास माळी, कैलास जाधव, शिवाजी सातपुते, राजू झांबरे, मधुकर भोर, बाळासाहेब पवार, भाऊसाहेब काळे, शंकर सवारगे, रमेश सरोदे, दगडू पवार, दत्तू अनाप, अस्लम सुलतान शेख, हरिभाऊ पवार, मनोहर अभंग, संभाजी साळवे, सुदर्शन इटप, सोमनाथ यादव, विश्वनाथ आल्हाट, सुभाष खैरे, सर्व राहणार संगमनेर या दोन्ही ठिकाणच्या 35 आरोपींना 10,46,310 रुपयांचा मुद्देमालासह ताब्यात घेत आहे. संगमनेरातील मटका बुकिंगवरील ही सर्वात मोठी कारवाई मानली जात असून पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाच्या या कारवाईमुळे संगमनेर शहरातील जुगार व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुभरमे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवेक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhingardive, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil Pawar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Daiphale आदींच्या पथकाने केली असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करीत आहेत. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.